एकच मिशन ST आरक्षण मिळवण्यासाठी बंजारा समाज बांधवांनी लोकशाही मार्गाने भव्य रॅलीचे आयोजन केले. आमच्या हक्काचं आरक्षण मिळालंच पाहिजे या घोषणांनी परिसर दणाणून गेला. समाजाच्या मागण्यांकडे शासनाने तातडीने लक्ष देऊन न्याय द्यावा अशी मागणी या रॅलीतून करण्यात आली.
आमची पार्श्वभूमी म्हणजे जे हैदराबाद गॅजेटनुसार आमच्या ज्या बंजाराची तिथे नोंदी आहे, त्याचप्रमाणे जसं मराठा बांधवांना त्या नोंदीप्रमाणे आरक्षण भेटलेलं आहे, त्याच पार्श्वभूमीवर आमचे ऑलरेडी तिथं STमध्ये आमची नोंद आहे, त्यानुसार आम्हाला आरक्षण मिळायला पाहिजे. यासाठी हा जो आंदोलन आहे त्याच्यासाठी हा मोर्चा, महामोर्चा कलेक्टर ऑफिसकडे.
सोलापुरातील समाज बांधवांना काय आवाहन कराल?
प्रत्येक समाजातील आमचं जे लहान मोठं घटक आहे, लहानापासून ते मोठ्यापर्यंत, ही हक्काची आणि आपली अस्तित्वाची लढाई आहे. ना भूतो ना भविष्य, आज नाही तर कधीच नाही. याचप्रमाणे तुम्ही घराघरातून या, प्रत्येक परिवारातून सगळे इथे तुम्ही येऊन आपली जी समाजाची ताकद आहे या सरकारला दाखवण्याची हीच वेळ आहे. म्हणून मी सगळ्या समाजाला आवाहन करतो की तुम्ही घराघरातून या आणि या मोर्चात सहभागी होऊन एक समाजाची एक वज्रमूठ बांधून या सरकारला आपलं ताकद दाखवा.
याच्या हक्काची लढाई तुम्ही या ठिकाणी लढताय, नेमक्या तुमच्या समाजाच्या मागण्या काय आहेत, काय सांगाल?
आमच्या समाजाच्या मागण्या आता तेलंगणा आणि हैदराबादमध्ये ST आरक्षण आहे, मग त्या STचं आरक्षण आम्हाला इथं महाराष्ट्रामध्ये पण मिळावं म्हणून आमचा लढा आहे. कारण आमचा बंजारा समाज एकच आहे, संस्कृती एक आहे. तर आमच्या कर्नाटकमध्ये SC आहे आणि महाराष्ट्रामध्ये OBC आणि तेलंगणा आणि हैदराबादमध्ये ST आहे. तर ते तेलंगणाचं, हैदराबादचं आम्हाला ते गॅजेट लागू व्हावं म्हणून आम्ही ते लढा लढतो.
एवढा लढा देऊन देखील तुम्हाला अद्याप जर न्याय मिळाला नाही तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
जर नाही मिळालं तर आम्ही गप्प नाही बसणार. आम्ही मोर्चा काढू, अजून मोठ्या प्रमाणात मोर्चा काढू, उपोषणला बसू, मुंबईला मोठा मोर्चा घेऊन जाऊ, पण आम्ही नाही गप्प बसणार, कारण आमचा हक्काची लढाई आहे. आम्ही हक्काचं मागतोय, आमचं हक्काचं आम्ही मिळवल्याशिवाय राहणार नाही.
सोलापुरातील भव्य समाज तुमचा एकवटला आहे, आणखीन तुमच्या समाज बांधवाला काय आवाहन कराल, काय सांगाल?
मोर्चाला सामील होण्यासाठी आहे, जिल्ह्यामधले सगळी लोक सामील होणार आहे.
मराठा समाजाला ज्याप्रमाणे आरक्षण मिळालं तसंच आपल्या या बंजारा समाजाला देखील आरक्षण मिळावं अशी आपली मागणी आहे. या संदर्भात आपल्या समाजाच्या वतीने आपली काय मागणी आहे, काय सांगाल?
आपले जय सेवालाल. मी सोलापूरचे राजेंद्र महाराज. जसं मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं आहे, तसंही माझ्या बंजारा गोर बंजारा समाजाला, भटकीय समाज आहे, माझ्या वणवण करणारा समाज आहे, त्या समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे आणि ST आरक्षण मिळायला 100% मिळेल हे आम्हाला बी गॅरंटी आहे. पण आम्ही प्रयत्न करणार आहे, जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे आणि इथं सोलापूर सोडून आम्ही मुंबईला पण करणार आहे आणि दिल्लीला पण हे आपण मोर्चात नेणारच आहे. तरी माझ्या बंजारा समाजासाठी आरक्षण मिळण्यासाठी सरकारला एक कळकळीची विनंती आहे, माझ्या भटकी समाजाला काहीतरी एक ST आरक्षणासाठी काय कुठेतरी हेल्प करा, ही माझी नम्र विनंती आहे.
मी युवराज चव्हाण, ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचा जिल्हा अध्यक्ष. आज 16 तारीख सोलापूर जिल्हा व सिटी व ग्रामीण दोन्ही मिळून सर्वात मिळून एकच मोर्चा आहे. आज ST आरक्षण आमचा एकच आरक्षणासाठी मोर्चा निघालेला आहे. हे सेवालाल चौक ते पत्रकार भवन हा मोर्चा राहील.
भाऊ, मागण्या काय आहेत नेमक्या आपल्या समाजाच्या?
काही काही सुद्धा नाही, आमचं फक्त एकच आमच्या हक्काची मागणी आहे की ST आरक्षण मिळालं पाहिजे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.